पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू शहरात प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील पांडे गल्लीमधील नरसिंह मंदिरमध्ये नरसिंह जन्मोत्सव कार्यक्रम उत्साहात साजरा केला जाणार असून आज शनिवार तीन मे पासून या कार्यक्रमास सुरुवात होणार आहे. तीन मे रो ते चौदा मे पर्यंत चालणाऱ्या जन्मोत्सव कार्यक्रमात दररोज सकाळी श्रीच्या मूर्तीस अभिषेक व रात्री आठ वाजता येथील गुरुवार पाठ मंडळाच्या वतीने गणपती अथर्वशीर्ष, रामरक्षा, गीतेचा अध्याय व विष्णू सहस्त्रनाम पठण होणार आहे. अकरा मे हा जन्मोत्सवातील मुख्य दिवस असून त्या दिवशी सायंकाळी सात वाजता मोठ्या उत्साहात नरसिंह जन्माचा कार्यक्रम होणार आहे. यावेळी येथील त्र्यंबक वेद प्रतिष्ठानचे संस्थापक तसेच भागवताचार्य नागनाथ गुरु विडोळीकर यांच्या अमृततुल्य व रसाळ वाणीतून नरसिंह जन्माच्या अध्यायाचे वाचन केले जाणार आहे. रात्री नऊ वाजता श्रीची भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. बारा मे रोजी दुपारी एक ते तीन या वेळात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच तेरा मे रोजी सायंकाळी सहा ते आठ या वेळेत पिठलं व भाकर या प्रसादाचे आयोजन करण्यात आले असून येथील नरसिंह भक्त हेमंत डिग्रसकर हे प्रसादाचे आयोजक आहेत. चौदा मे रोजी सकाळी श्रीमूर्तीस अभिषेक व रात्री आठ वाजता गुरुपाठ मंडळाचा विडा भजनाने कार्यक्रमाची सांगता होणार आहे. तरी या सर्व कार्यक्रमात भाविकांनी उपस्थित राहून दर्शन, जन्मकथा श्रवण व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन मंदिरचे पुजारी अनंतराव पाटील, देवीदास पाटील, केशव पाटील, नारायणराव पाटील यांनी केले आहे. संकटात भक्त हाकेला आहे त्या ठिकाणी धावून येणाऱ्या भगवान विष्णूच्या चौथा अवताराच्या जन्मोत्सवात अनेक भाविक भक्त आपल्या मनातील अडचणी व दुःख दूर करण्यासाठी आपली सेवा देऊन व दर्शन घेऊन या उत्साहात मोठ्या सहभागी होतात व आपली मनोकामना पूर्ण करून घेतात. अठ्ठावीस एप्रिलपासून चैतन्य महाराज देगलूरकर यांची भागवत कथा, साईबाबा मंदिर, सेलू. Narayani matching centre, Mondha, Selu.